Non mascherò i derti, no. आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या महाराष्ट्र टीचिंग एक्झाम्स या युट्यूब चॅनलमध्ये बघा आपण टी एटी दोन हजार पंचवीससाठी इंग्लिशची जी काही सिरीज सुरू केली आहे त्या मधला आपण एक नवीन व्हिडिओ बघतोय मागच्या व्हिडिओमध्ये मी सिमिली मेटेफर पर्सोनिफिकेशन अँटीथेसिस आणि अजून काही जे काही फिगर ऑफ स्पीच होते ते एक्सप्लेन केलेले आहेत कृपया करून तो व्हिडिओ बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही पुढील फिगर ऑफ स्पीच आहे ते बघणार आहोत तर पहिला जो काही फिगर ऑफ स्पीच आहे तो आहे आयर्निंग बघा आयर्नी जेव्हा आपण बोलतो तर मराठीमध्ये त्याला विरोधाभास असं म्हटलं जातं बघा एखादी गोष्ट आपण एक्सपेक्ट केलेली नसते ती गोष्ट जेव्हा घडते तेव्हा त्याला आयर्नी असं म्हटलं जातं उदाहरण बघूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल या ठिकाणी उदाहरण आहे द पोलीस स्टेशन गॉट रॉप्ड लास्ट नाईट पोलीस स्टेशन जे आहे ते चोरांनी लुटलं या ठिकाणी आयर्नी झाली विरोधाभास झाला पोलीस स्टेशन जे जनतेच्या रक्षणासाठी असतं त्यालाच पोलिसांनी लुटलेलं आहे या ठिकाणी तुम्ही इंग्लिश मध्ये याची आयर्नीची डेफिनेशन सुद्धा बघू शकतात की बघा आयर्नी इज अ फिगर ऑफ स्पीच वेअर वर्ड्स आर युज इन सर्च अ वे आयर्न या फिगर ऑफ स्पीच मध्ये शब्द अशा प्रकारे वापरलेले असतात दॅट इंटेंडेड मिनिंग इज डिफरंट फ्रॉम द ऍक्च्युअल मिनिंग तर जे काही त्याचं ऍक्च्युअल मिनिंग आहे त्याच्यापेक्षा जे काही इंटेंडेड मिनिंग आहे हे वेगळं असतं मग या ठिकाणी बघा आपण एक एक्झाम्पल बघितलं अजून एक दुसरं एक्झाम्पल आपण बघू द पायलेट हॅज फिअर ऑफ हाईट्स जो काय पायलट आहे त्याला उंचीची भीती वाटते तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला आयरणी दिसते विरोधाभास दिसतो ऍक्च्युली जो पायलेट आहे त्याला उंचीची भीती नको हा लक्षात पुढे बघा आय पोस्टेड ऑन सोशल मीडिया अबाउट हाऊ टेक्नॉलॉजी इज युजलेस मी सोशल मीडियावरती पोस्ट केले की टेक्नॉलॉजी ही कशी युजलेस आहे पण सोशल मीडिया हा टेक्नॉलॉजीचाच एक भाग हो आहे म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी इंटेडे म्हणजे ऍक्च्युअल मिनिंगपेक्षा इंटेडे वेगळं दिसतं या ठिकाणी आपल्याला विरोधाभास दिसतो म्हणून या ठिकाणी आयर्नी हा फिगर ऑफ स्पीच होत असतो त्याच्यानंतर पुढचा फिगर ऑफ स्पीच आहे पण पण या फिगर ऑफ स्पीच मध्ये जे वर्ड्स आहेत त्यांचा शब्दांचा एक खेळ आपल्याला बघायला मिळतो म्हणजेच काय एक जो शब्द आहे हा एक शब्द दोन अर्थांनी एकाच सेंटेन्समध्ये आलेला असतो तेव्हा पण हा फिगर ऑफ स्पीच होत असतो उदाहरण बघूया तुमच्या लक्षात येईल तुम्हाला एक उदाहरण देतो बघा द हॉर्स इज अ स्टेबल अॅनिमल जो काही घोडा आहे हा स्टेबल एनिमल आहे आता स्टेबल हा जो शब्द या वाक्यामध्ये आलेला है, या है, आहे याचे दोन अर्थ आहे स्टेबलचं एक अर्थ होतो काम आणि दुसरा अर्थ होतो प्लेस वेअर हॉर्स लिव्ह मात्र बघा घोड्यांचं राण्याचं जे ठिकाण आहे त्याला सुद्धा स्टेबल असं म्हटलं जातं आणि काम असं सुद्धा म्हटलं जातं द हॉर्स इज अ स्टेबल एनिमल म्हणजे हॉर्स हा एक शांत प्राणी आहे आणि हॉर्स हा मध्ये राहतो म्हणजे हा जो स्टेबल शब्द आहे तो दोन अर्थांनी आलेला आहे वेळेस पण हा स्पिर ऑफ स्पीच होत असतो त्यानंतर पुढचा जो फिगर ऑफ स्पीच आहे तो आपण बघूया इफिमिझम बघा इफिमिझम हा असा फिगर ऑफ स्पीच आहे ज्या ठिकाणी माइल्ड सॉफ्ट शब्दांचा उपयोग केला जातो हार्श वर्ड्स ऐवजी एखादी दुःखद घटना घडली आपण काय म्हणतो की त्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर मृत्यू झाला हे थोडं हार्श बोलणं वाटतं त्याच्याऐवजी आपण म्हणतो की तो व्यक्ती स्वर्गवासी झाला त्याचं निधन झालं अशा वेळेस इफ्युझम हा फिगर ऑफ स्पीच होत असतो जेव्हा आपण काय करतो माइल्ड किंवा लेस ऑफेन्सिव्ह सॉफ्ट शब्दांचा वर्ड आ, यूज हा करत असतो हार्ड शब्दांऐवजी मग याचं एक्झाम्पल जे मी तुम्हाला दिलं तेच एक्झाम्पल आपण बघूया की yeah. ही, ही पास्ट अवे मग बघा पास्ट अवे हा जो शब्द आहे हा सॉफ्ट शब्द आहे डाईड या शब्दाऐवजी आपण जर असं म्हटलं ही डाईड तर ते थोडा हार्श वाटतं त्याच्याऐवजी पास्ट अवे हा शब्द थोडा माइल्ड आपल्याला वाटतो सॉप वाटतो म्हणून या ठिकाणी इफ्युजम हा स्पीच झालेला आहे पुढे बघा आता कंपनी लेट हिम गो ड्यू टू बजेट कट कंपनीने त्याला जाऊ दिलं बजेट कट मुळे मग आता या ठिकाणी फायर्ड ऑफ कंपनीने त्याला नोकरीवरून काढून टाकलं असं म्हणण्याऐवजी आपण काय म्हणतो सॉफ्ट म्हणतो थोडं की कंपनीने त्याला जाऊ दिलं जे कमी ऑफेन्सिव्ह आहे ज्याच्यामुळे समोरच्याच मन दुखणार नाही अशा ऑफ स्पीच होत असतो एक्झाम्पल बघा शी इज अ सिनियर सिटीजन अँड एन्जॉईज कम्युनिटी ऍक्टिव्हिटीज ते एक सिनियर सिटीजन आहे एक प्रौढ नागरिक आहे ओल्ड पर्सन म्हातारी आहे असं म्हणण्याऐवजी आपण म्हणतो प्रौढ नागरिक किंवा प्रौढ व्यक्ती पुढे बघा लास्ट एक्झाम्पल प्लीज यूज द रेस्ट रूम बिफोर वी लिव्ह की तू रेस्ट रूमचा वापर कर या ठिकाणी टॉयलेट म्हणण्याऐवजी आपण रेस्टरूम म्हटलेला आहे जे बोलायला पण चांगलं वाटतं ऐकायला पण चांगलं वाटतं मग अशा वेळेस बघा जेव्हा आपण सॉफ्ट शब्दांचा वापर करत असतो हार्श शब्दांऐवजी त्यावेळेस इफ्युइजम हा फिगर ऑफ स्पीच होत असतो मी आशा करतो की तुम्हाला समजलं असेल आपण जो काही आहे पुढचा फिगर ऑफ स्पीच तो त्या ठिकाणी बघूया तो आहे बघा अँटी क्लायमॅक्स तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्लायमॅक्स हा फिगर ऑफ स्पीच बघितला होता आता मध्ये काय होतं जी काही आयडिया असते किंवा एखादा इव्हेंट असतो हा अरेंज केलेला असतो डिक्रीजिंग ऑर्डर मध्ये मध्ये तो असेंडिंग मध्ये त्या ठिकाणी एखादी घटना इव्हेंट एखादी आयडिया अरेंज केलेली असते तीव्रता स्ट्रॉंग होत जाते वाढत जाते मध्ये अँटी मध्ये उलट होतं आपण उदाहरण बघूया तुमच्या लक्षात येईल बघा या ठिकाणी पहिलं उदाहरण ही लॉस्ट हिज फॅमिली त्याच्यानंतर हिज हाऊस अँड देन हिज कार किज बघा त्या व्यक्तीने गमावलं त्याचं कुटुंब त्याचं घर आणि त्याची कार बघा द ऑर्डर गोज फ्रॉम सिरियस लॉस टू समथिंग मायनर क्रिएटिंग अँटीक्लायमॅक्स आता मध्ये आधी जे जास्त महत्वाचं आहे ते येतं त्याच्यानंतर कमी महत्वाची गोष्ट आणि त्याच्यानंतर अजून कमी महत्वाची गोष्ट असा क्रम अँटी मध्ये असतो पुढे बघा फॉर डिनर वी हॅड स्टिक मग लॉबस्टर आणि इंस्टंट नूडल मादी स्टिक जे महत्वाचं आहे त्याच्यापेक्षा कमी महत्वाचं लॉबस्टर आणि त्याच्यानंतर सगळ्यात कमी महत्वाचं म्हणजे नूडल अशा प्रकारे आम्ही आमच्या डिनरमध्ये स्टिक त्याच्यानंतर लॉबस्टर आणि नूडलचा समावेश केला त्या अँटीक्लायमॅक्समध्ये पास जे कमी महत्वाचं आहे असा क्रम आपल्याला बघायला भेटतो पुढे एक्झाम्पल दिलं बघा शी फॉट फॉर जस्टिस इक्वेलिटी अँड टू वॉटर हर प्लांट्स मग जस्टिस अधिक महत्वाचं त्याच्यानंतर इक्वेलिटी आणि त्याच्यापेक्षा कमी महत्वाचं तिच्या झाडांना पाणी घालणं आणि शेवटचं उदाहरणे बघा ही स्टडीड हार्ड पास्ट एक्झाम अँड फायनली मॅनेज टू टाय हिज शू लेस आधी त्याने हार्ड त्या ठिकाणी हार्ड अभ्यास केला त्याच्यानंतर तो एक्झाम पास झाला आणि शेवटी मग त्याने शूची लेस बांधली म्हणजे आधी सगळ्यात महत्वाचं त्याच्यापेक्षा कमी महत्वाचं आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात कमी महत्वाचं अशी जेव्हा वाक्याची रचना असते त्या वाक्य त्या वाक्यामध्ये अशा वेळेस अँटी क्लायमॅक्स हा फिगर ऑफ स्पीच आपल्याला बघायला भेटतो पुढे बघा ऑक्झिमोरॉन हा फिगर ऑफ स्पीच आहे हा आपण बघूया ऑक्झिमोरॉन इज अ फिगर ऑफ स्पीच वेअर टू अपोजिट ऑर कॉन्ट्राडिक्टरी वर्ड्स आर कंबाईन टू क्रिएट अ युनिक ऑर थॉट प्रोवोकिंग मिनिंग आता जो काही ऑक्झिमोरॉन असतो याच्यामध्ये दोन ऑपोजिट वर्ड कंबाईन करून वापरलेले असतात इफेक्ट निर्माण करण्यासाठी मग तुम्ही बघू शकता बघा डिफिनिंग सायलेन्स हे दोन्ही पण ऑपोजिट वर्ड आहे डिफिनिंगचा अर्थ होतो व्हेरी लाऊड मोठा आवाज आणि सायलेन्स म्हणजे नो साऊंड आता हे दोन्ही शब्द काय केलेले एक आहेत एकत्र वापरलेले आहेत इफेक्ट तयार करण्यासाठी म्हणून ऑक्झिमोरान हा त्या ठिकाणी वेगळं स्पीच झालेला आहे अजून याचा आपण एक्झाम्पल बघूया बिट्टर अँड स्वीट बघा बीटर म्हणजे कडू स्वीट म्हणजे गोड हे दोन्ही शब्द एकत्र वापरलेले आहेत एकत्र आलेले आहेत जेव्हा असे शब्द वाक्यामध्ये एकत्र येतात तेव्हा ऑक्झिमोरॉन हा फिगर ऑफ स्पीच होत असतो ऍक्ट नॅचरली बघा ऍक्ट हे आहे आर्टिफिशियल नॅचरली म्हणजे नैसर्गिक ऍक्ट सजेस्ट प्रिटेंडिंग वाईल नॅचरली मीन्स बिंग वनसेल्फ आता बघा या दोघांमध्ये पण कॉन्ट्रडिक्शन दिसतं ऍक्ट म्हणजे कृत्रिम आणि नॅचरली म्हणजे नैसर्गिक दोन्ही पण ऑपोजिट वर्ड सोबत आलेले आहेत ओपन सिक्रेट बघा सिक्रेट हे सिक्रेट असतं ते कधी ओपन नसतं ओपन सिक्रेट ए, हे ऑक्झिमोरॉनचं एक्झाम्पल आहे आणि शेवटी बघा लिव्हिंग डेड या ठिकाणी लिव्हिंग म्हणजे जिवंत आणि डेड म्हणजे मृत दोन ऑपोजिट वर्ड शेजारी शेजारी कंबाईन करून वापरलेले आहेत ऑक्झिमोरॉन हा फिगर ऑफ स्पीच झालेला आहे अशा प्रकारे आपण उदाहरण घेऊन ऑक्झिमोरॉन समजून घेतला पुढचा फिगर ऑफ स्पीच आहे पॅराडॉक्स पॅराडॉक्स इज अ फिगर ऑफ स्पीच वेअर अ स्टेटमेंट सीम्स टू कॉन्ट्राडिक्टी इट सेल्फ बघा ले, आता पॅराडॉक्स असा स्पीच असतो त्याच्यामध्ये जे वाक्य असतं स्टेटमेंट असतं ते विरोधाभासी असतं ते कॉन्ट्राडिक्टरी असतं याचं आपण एक्झाम्पल बघू बघा तुम्हाला पहिलं एक्झाम्पल सांगितलंय लेस इज मोर आता बघा हे स्टेटमेंट कसं कॉन्ट्राडिक्ट आहे लेस म्हणजे कमी आणि मोर म्हणजे जास्त दिस इज द बिगिनिंग ऑफ द एंड बघा ही काय आहे समाप्तीची सुरुवात आहे कॉन्ट्राडिक्टरी आहे सेंटेन्स म्हणून पॅराडॉक्स त्या ठिकाणी आहे आय नो वन थिंग दॅट आय नो नथिंग मला काहीच माहित नाही आणि मला एक गोष्ट माहिती आहे आज लक्षात त्या सेंटेन्समध्येच कॉन्ट्रडिक्शन आहे विरोधाभास आहे बघा म्हणून त्या ठिकाणी पॅराडॉक्स हा फिग्रो स्पीच आहे द मोर यू लर्न द लेस यू रिअलाइज यू नो मोर आणि लेस कॉन्ट्राडिक्टरी शब्द आलेले आहेत एका वाक्यामध्ये पॅराडॉक्स आपल्याला याच्यामध्ये बघायला भेटतो आधीचा जो आपण ऑक्सिव्हरन बघितला त्याच्यामध्ये दोन्ही ऑपोजिट वर्ड कॉन्ट्राडिक्टर वर्ड कंबाईन असतात सोबत आलेले असतात जसं आपण बीटर स्वीट बघितलं पण याच्यामध्ये एक स्टेटमेंट असतं आणि त्या स्टेटमेंटमध्ये दोन कॉन्ट्राडिक्टरी वर्ड पॅराडॉक्समध्ये आलेले असतात त्याच्यानंतर बघा हायपर हा जो पुढचा फिगर ऑफ स्पीच आहे तो आपण बघूया हा असा फिगर ऑफ स्पीच आहे ज्याच्यामध्ये एक्झॅगरेशन केलेलं असतं ज्याच्यामध्ये एखादी गोष्ट खूप वाढवून सांगितलेली असते अशा वेळेस एम्फेसिस साठी अशा वेळेस हा हायपर बोल हा फिगर ऑफ स्पीच झालेला असतो याचा आपण एक्झाम्पल बघूया आय एम सो हंग्री मी इतकी उपाशी आहे मला इतकी भूक लागलेली आहे आय कुड इट अ हॉर्स की मी एक त्या ठिकाणी हॉर्स खाऊ शकते का ते काय आहे अतिशयोक्ती अलंकार आपण त्याला मराठीमध्ये म्हणतो अतिशयोक्ती केलेली आहे कोणाला कितीही जरी भूक लागली तर तो, तो काही एक हॉर्स त्या ठिकाणी खाणार नाही या ठिकाणी जेव्हा एखादी गोष्ट वाढवून सांगितले जाते एक्झेगरेट केली जाते त्यावेळेस हायपर बोल हा फिग्रॉस स्पीच होत असतो दुसरं एक्झाम्पल बघा आय हॅव टोल्ड यू टाइम्स मी तुला लाखो वेस सांगितलं ऍक्च्युली आपण एखाद्याला बोलतो की मी तुला लाखो वेस सांगितलं पण खरं आपण त्याला काही लाखो वेस सांगितलेलं नसतं आपण एक प्रभावीपणे त्याला उद्देशून बोलण्यासाठी आपण म्हणत असतो बघा दिस बॅग वेब टन या बॅगचं वजन एक टन आहे जे की प्रॅक्टिकली पॉसिबल नाहीये पण इफेक्ट निर्माण करण्यासाठी आपण तसं म्हणतो वाढवून सांगतो एक्झॅगरेट करून सांगतो म्हणून या सगळ्या सेंटेन्समध्ये हायपर बोल हा फिगर ऑफ स्पीच झालेला आहे पुढचं एक्झाम्पल बघा रन्स फास्टर दॅन द विंड की तो विंड हवेपेक्षा सुद्धा जोडात पळतो पास पळतो जे पॉसिबल नाही आहे इफेक्टसाठी तसं म्हटलं गेलेलं आहे म्हणून हायपर बोल हा फिगर ऑफ स्पीच झालाय आय क्राइड माय आईज आउट मी इतके रडले की माझे डोळेच बाहेर आले बरोबर हे पॉसिबल नाहीये पण ते एक्झॅगरेशनसाठी सांगितलेलं आहे या सगळ्या मध्ये आपण बघू शकतो एक्झॅगरेशन केलेलं आहे हायपरबोल हा फिगर ऑफ स्पीच झालेला आहे पुढचा फिगर ऑफ स्पीच आहे रिपिटेशन बघा व्हेअर सर्टन वर्ड्स ऑर फ्रेजेस आर इंटेन्शनली रिपीटेड बघा जेव्हा काही शब्द किंवा काही फ्रेजेस या जाणीवपूर्वी जाणीवपूर्वक वाक्यामध्ये रिपीट केले जातात तेव्हा रिपिटेशन हा फिगर ऑफ स्पीच होत असतो याचा आपण एक्झाम्पल बघू आता या मध्ये बघा लेट इट स्नो लेट इट स्नो लेट इट स्नो ही जी काही फ्रेज आहे, पुन्ना -पुन्ना लिए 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 आहे। हे पुन्हा पुन्हा रिपीट केली गेलेली आहे म्हणून हे एक्झाम्पल आहे रिपिटेशन या फिगर ऑफ स्पीच हो। द ओनली थिंग वी हॅव टू फिअर इज फियर इट सेल्फ या मध्ये बघा फिअर फिअर हा शब्द त्या ठिकाणी रिपीट केला गेला आहे जेव्हा बघा एखाद्या मध्ये एखादी फ्रेज रिपीट होत असेल पुन्हा पुन्हा येत असेल किंवा एखादा शब्द पुन्हा पुन्हा येत असेल तर त्या ठिकाणी रिपिटेशन हा फिगर ऑफ स्पीच होत असतो नेवर गिव्ह इन नेवर गिव्ह इन नेवर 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 शब्द रिपीट झालाय नेवर गिव्ह इन नेवर गिव्ह इन फ्रेज रिपीट झाली रिपिटेशनचं ते उदाहरण आहे पुढे बघा आय हॅव अ ड्रीम आय हॅव अ ड्रीम असं पुढे त्या ठिकाणी दिलेलं आहे आता अशा पद्धतीने आपण रिपिटेशन ऑफ फिगर ऑफ स्पीच समजून घेतला पुढचा फिगर ऑफ स्पीच आहे अलिटरेशन अलिटरेशन इज अ फिगर ऑफ स्पीच वेअर द सेम साऊंड ऑर लेटर इज रिपीटेड ऍट द बिगिनिंग ऑफ क्लोजली कनेक्टेड वर्ड्स आता एखादा वर्ड असतो शब्द असतो त्याच्या बिगिनिंगचं त्याच्या सुरुवातीचं जे लेटर आहे ते पुन्हा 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 रिपीट होत असतं अशा वेळेस अलिटरेशन हा फिगर ऑफ स्पीच होत असतो आपण उदाहरण बघू बघा पीटर पीपर पिक्ट अ पेक ऑफ पिकल्ड पीपर्स याच्यामध्ये हा जो, जो पी आहे जवळच्या शब्दांचा पी हा पुन्हा पुन्हा आलेला आहे रिपीट झालेला आहे असं जेव्हा होतं तेव्हा अलिटरेशन ऑफ ऑफ स्पीच होत असतो पुढे बघा एस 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 हा रिपीट झालाय शी सेल्स सी शेल्स बाय द सी शोअर बघा एस साऊंड इज रिपीटेड पुढे द वाईल्ड विंड विसल थ्रू द ओड्स या ठिकाणी बघा डब्ल्यू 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 आणि डब्ल्यू शब्दाचं पहिलं लेटर बिगनिंगचं लेटर रिपीट झाले म्हणून या ठिकाणी ऍलिट्रेशन ऑफ इग्रॉस्पीट झालंय रिपिटेशन आणि मध्ये जो काही फरक आहे तो समजून घ्या मध्ये एखादा वर्ड पूर्ण शब्द किंवा फ्रेज रिपीट होत असते मध्ये जो शब्द आहे त्याचा जो पहिला वर्ड आहे तो रिपीट होत असतो हा त्याच्यामधला फरक आहे बघा बिग याच्यामध्ये हा बी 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 बिग बोल्ड ब्युटिफुल बलून्स याच्यामध्ये बी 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 रिपीट झालेला आहे पण या ठिकाणी अलिटरेशन हा फिगर ऑफ स्पीच झालेला आहे आशा करतो तुम्हाला समजलं असेल सोपं होतं पुढचा जो फिगर ऑफ स्पीच आहे तो आहे सिनेक डोकी इज अ फिगर ऑफ स्पीच वेअर अ पार्ट ऑफ समथिंग इज युज टू रिप्रेझेंट द होल असा फिर ऑफ स्पीच आहे ज्या ठिकाणी एखाद्या गोष्टीचा उपयोग केला जातो होल म्हणजे संपूर्ण रिप्रेझेंट करण्यासाठी संपू संपूर्ण दाखवण्यासाठी एका भागाचा उपयोग केला जातो संपूर्ण दाखवण्यासाठी उदाहरण आपण बघूया जेणेकरून तुमच्या लक्षात येईल बघा तुम्हाला उदाहरण दिलंय ऑल हँड्स ऑन डेक आता हँड हा जो आहे शब्द त्याचा उपयोग हा होल दाखवण्यासाठी केलेला आहे बघा हँड्स अ पार्ट ऑफ पर्सन व्यक्तीचा एक भाग इज यूज टू रिप्रेझेंट सेलर्स सेलर्स जे असतात नाविक जे असतात uh, त्यांचे हाथ, हाथ शब्द आहे तो सेलर साठी या ठिकाणी वापरला गेलेला आहे व्यक्तीचा जो काही एक भाग आहे हँड त्याचा उपयोग केलेला आहे सेलर्स विषयी सांगण्यासाठी सगळ्या नाविकांविषयी सांगण्यासाठी दुसरा एक्झाम्पल बघा द क्राउन विल डिसाइड द मॅटर आता या ठिकाणी क्राउन uh, जो शब्द आहे तो वापरलेला आहे मोनार्कीसाठी राजेशाहीसाठी तर क्राऊन जो काय करतो हा पूर्ण राजेशाहीचं प्रतिनिधित्व करतो मग क्राऊन इज यूज टू रिप्रेझेंट द किंग ऑर क्वीन द होल पर्सन तर क्राऊन या शब्द शब्दाच्या मदतीने आपण क्राऊन जो एक भाग आहे मोनार्कीचा त्याचा उपयोग करून आपण किंग आणि क्वीन विषयी बोललेलो आहोत त्याच्यानंतर बघा वी नीड मोर व्हील्स ऑन द रोड आता व्हीलचा अर्थ होतो व्हेकल्स Uh, car, क्या आप वरती, uh, कार की आपला रोडवरती जास्त व्हेकल हव्यात जास्त कार हव्यात आणि बघा द पेन इज मायटर दॅन द सॉर्ड पेन रिप्रेझेंट रायटिंग और पीसफुल ऍक्शन वाईल रिप्रेझेंट व्हायलन्स तर या ठिकाणी बघा पेन जो आहे तो वापरलेला आहे एक पीसफुल ऍक्शन दाखवण्यासाठी अशा पद्धतीने बघा आज काय फिगर ऑफ स्पीच आहे त्याचा उपयोग सिनोडोकीचा उपयोग हा एखाद्या पार्टने एखादी होल गोष्ट दाखवण्यासाठी केला जातो रिप्रेझेंट बघा एखाद्या पार्टने पूर्ण गोष्ट त्या ठिकाणी रिप्रेझेंट केली जाते जसं हँड जो बॉडीचा एक पार्ट आहे त्याच्या मदतीने जे सेलर आहेत यांना दाखवलेलं होतं क्राऊन जो मोनार्कीचा सिंबॉल आहे या क्राऊनने सिंबोलाइज केलेलं होतं किंग आणि क्वीन्सला तर असं सिनोडोकी मध्ये आपण यूज करत असतो त्याच्यानंतर पुढचा फिगर ऑफ स्पीच आहे टॉटोलॉजी बघा इज अ फिगर ऑफ स्पीच वेअर द सेम आयडिया इज रिपीटेड यूजिंग डिफरंट वर्ड एकच आयडिया सेम आयडिया ही वेगवेगळे शब्द वापरून रिपीट केलेली असते तेव्हा टॉटोलॉजी हा फिगर ऑफ स्पीच होत असतो उदाहरणांच्या मदतीने आपण समजून घेऊ बघा फ्री गिफ्ट आता बघा गिफ्ट हे नेहमी फ्रीज असतात फ्री हा जो शब्द होता तो त्या ठिकाणी अननेसेसरी होतो तो वापरला नसता तरी चालला असता अशा पद्धतीने आपण काय करतो गरज नसलेले शब्द त्या ठिकाणी आपण वापरत असतो बघा द सेम आयडिया इज रिपीटेड गिफ्ट फ्री असतं फ्री आणि गिफ्ट दोन्हीचा अर्थ एकच आहे मग फ्री वापरण्याची गरज नसताना सुद्धा आपण तो वापरतो अशा वेळेस टॉटोलॉजी हा फ्रीगर ऑफ स्पीच होत असतो पुढचं एक्झाम्पल बघा ऍडव्हान्स प्लॅनिंग आता प्लॅनिंग ही नेहमी मध्येच केली जाते ऍडव्हान्स हा शब्द वापरण्याची गरज नव्हती पण इफेक्ट तयार करण्यासाठी तो आपण यूज करतो तेव्हा मग टॉटोलॉजी होतो इच अँड एव्हरी पर्सन आता इच वापरायची गरज नव्हती ईच आणि एव्हरी सेमच त्या ठिकाणी आहे त्याच्यानंतर बघा ट्रू फॅक्ट फॅक्ट या नेम ट्रूच असतात इथे ट्रू वापरायची गरज नव्हती हा लक्षात मग बघा जेव्हा अननेसेसरी वर्ड्स इफेक्ट तयार करण्यासाठी वापरले जातात एकाच अर्थाचे तेव्हा टॉटोलॉजी हा फिगर ऑफ स्पीच होत असतो अशा करतो तुम्हाला समजलं असेल पुढचा फिगर ऑफ स्पीच आहे ओनोमोटो पिया बघा ओनोमोटो पिया इज अ फिगर ऑफ स्पीच वेअर वर्ड्स इमिटेट ऑर साऊंड लाइक द नॉइज और ऍक्शन दे डिस्क्राईब आता ओनो मध्ये जे शब्द आहे ते साऊंडला रिप्रेझेंट करण्याचं काम करतात आवाजाला रिप्रेझेंट करण्याचं काम शब्द करत असतात एक्झाम्पल बघा द बीज बर्ज अराउंड द फ्लावर्स जे काही मधमाशा आहे त्यांचा जो काही आवाज आहे बज करण्याचा तर हा जो काही बज साऊंड आहे बज हा जो काही वर्ड आहे तो मधमाशांचं जे काही बजिंग साऊंड आहे तो रिप्रेझेंट करतो म्हणजे ज्यावेळेस वर्ड हा साऊंड रिप्रेझेंट करत असतो त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारचा फिगर ऑफ स्पीच ओनोमोटोपिया बघायला भेटतो दुसरं एक्झाम्पल बघा दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये डोअर क्रिक्ट बघा दरवाजाचा जो काही क्रिक्ट साऊंड आहे तो क्रिक्ट या वर्डने रिप्रेझेंट केलेला आहे आणि थंडर रंबल रंबल हा जो काही साऊंड आहे तो त्या ठिकाणी वर्डने रिप्रेझेंट केलेला आहे आणि द फायर क्रॅकल्ड फायरचा जो काही क्रॅकल्ड साऊंड आहे तो क्रॅकल्ड या शब्दाने रिप्रेझेंट केलेला आहे तर अशा पद्धतीने जेव्हा एखाद्या वर्डच्या मदतीने साऊंड रिप्रेझेंट केला जातो त्यावेळेस हा जो काही फिगर ऑफ स्पीच आहे ओनोमोटोपिया तो होत असतो आता बघा अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही फिगर ऑफ स्पीच समजून घेतले याच्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला विचारू शकतात धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल लवकरच भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत ब बाय हॅव अ नाईस डे टेक केअर